आपण सर्व मुलांना चॅलेंज दिलेलं होतं, जास्तीत जास्त जोडशब्द लिहिणे. काय चॅलेंज दिलं होतं? जास्तीत जास्त जोडशब्द लिहिणे. वर्गातल्या सर्वच मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे. काही जणांनी दोनशे, अडीचशे, तीनशे, अडीचशे, दोनशे पेक्षा जास्त सग- सर्वच मुलांनी आणलेत लिहून. पण त्यातल्या त्यात खूप जास्त प्रमाणात शब्द ज्यांनी लिहून आणले त्यांना मी समोर बोलवलेलं आहे, जे की पाचशेच्या वरती आहे. आणि सर्वात महत्वाचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे आगळे आणि अंबिका बुरुडने, आहे की नाही? आर्यन आगळे आणि अंबिका बुरुडने. आर्यन आगळेला यांनी किती शब्द लिहिले तू?
बाराशे दहा.
बाराशे दहा. किती शब्द लिहिले जोड शब्द?
बाराशे दहा.
बाराशे दहा. तर त्याच्यासाठी सर्व जोरात टाळ्या द्यायच्यात. अंबिकाने, अंबिका बुरुडने शब्द किती लिहिले तू? बाराशे, बाराशे पं किती? एक हजार पंचवीस का? सॉरी, एक हजार पंचवीस लिहिले.
नीचे दिख रहा तू ऊपर.
हिने शब्द किती लिहिले? आणि अक्षरही खूप सुंदर काढलेले आहे अक्षर. तर हिच्यासाठी पण टाळ्या द्यायच्या जोरात. आणि आपण छोटस गिफ्ट देऊया, पेन्सिल आर्यन आणि अंबिकाला. आणि त्याचप्रमाणे यांनी पण चॅलेंज स्वीकारलेले. किती लिहिले तू शब्द? सातशे पन्नास. किती शब्द लिहिले?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. रक्षिता हिने सातशे पन्नास शब्द लिहिले. रक्षिता पंडागळे. तू किती लिहिले वैष्णवी? सहाशे आठ. वैष्णवीने किती शब्द लिहिले? सहाशे आठ. तू किती लिहिले?
सातशे दहा.
सातशे दहा जोड शब्द लिहिले. वा, व्हेरी गुड.
सातशे.
हा, रितेशनी सातशे दहा आणि तू?
सातशे.
हा, मुस्तकीमने सातशे लिहिले. आणि आमन किती लिहिले बेटा?
पाचशे.
पाचशे. हे पाचशेच्या वरती शब्द लिहिणारी मुलं आहेत. सर्वांसाठी एकदा जोरात टाळ्या द्या.